चिकन लॉलीपॉप, कलेजी fry, chicken pakoda, chicken fry, chicken masala, chicken curry, Malvani chicken curry, कोंबडी वडे, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, सोलकढी.
हे सगळं फक्त 350 रुपयामध्ये अनलिमिटेड थाळीमध्ये आहे बरं का. नमस्कार मंडळी, या आहेत संगीता ताई आणि मी आहे तुमचे होस्ट आणि crazy foody ranjita. आज आम्ही आलेलो आहोत अंधेरीच्या संगीतास किचनमध्ये. ताई कसे आहात?
मस्त, म्हणजे चकाल्यामध्येच आहे आणि Andheri Kurla road, near Kanakia wall street. आणि बाकीचा जो ॲड्रेस आहे ते गुगलमध्ये आपण मेन्शन केलेला आहे, तर तो त्यामुळे त्याचं तुम्हाला.
आणि तरीही तुम्हाला काय कन्फ्युजन असेल ना तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, सरळ त्या नंबरवरती कॉल करा आणि ॲड्रेस विचारा, म्हणजे ते तुम्हाला अजूनही सोपं पडेल. बरोबर का नाही ताई? तर चला पहिलं आज जाऊया आणि सर्वांनाच किचन दाखवूया, संगीतास किचन.
बरोबर बरोबर,
चला या मंडळी या.
चालेल.
काय म्हणतोय प्रतिसाद सगळ्यांचा इथे?
खूप छान आपल्या असुरथळीने दिलेला आशीर्वाद आहे आणि तो इथेही तसाच राहील आणि लोकांना अपेक्षा आहेत. आपल्या पहिल्या डायनिंगमध्ये जो त्रास होता की लोकांना थोडीशी समाधानाची पूर्ण पडत होती, थोडंसं गरम जास्त होतं, रस्त्यावर होतं, असा सगळा भाग होता.
जागा अपुरी पडायची.
तर त्या दृष्टिकोनातून थोडंसं आपण इकडे नवीन सोयी केल्यात, तर त्या तुम्ही बघा.
अरे वा.
नमस्कार ताई, परत एकदा संगीता किचन तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही परत आल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार दादा, कसे आहात? Thank you, thank you so much. Thank you. नाही, खूप छान आहे आणि चांगलं आहे की सिटिंग तुम्ही वाढवलीत मस्त.
नाही, ते आपलं जेबी नगरला ना जागा खूप छोटी होती, 4 टेबल असल्यामुळे ना लोक ना वैतागायचे, अरे यार आम्ही बसणार कसं इथे, जेवायला व्यवस्थित सिटिंग नाही, भरपूर कंप्लेंट होत्या. तर मला ही जागा कोणीतरी दाखवली आणि मला आवडली. तिथल्यापेक्षा 3 पटीने जास्त मोठी जागा आहे आणि इथे आरामात 40 लोक येऊन बसतात, जेवतात.
हो हो हो, तिथे 2-3च टेबल होते ना, बसू शकतात.
आतापर्यंत आपण 2-3 मोठ्या मोठ्या पार्ट्या केल्या, ज्यांना कोणाला असं पार्टी वगैरे, बर्थडे सेलिब्रेशन, अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन असेल तर पूर्ण हॉटेल अवेलेबल आहे त्यांच्यासाठी. रिझर्वेशन चालू आहे सध्या तरी.
अरे वा, हां, अरे वा, मस्त.
हे आहे आमचं नवीन किचन, नवीन नवीन किचन.
संगीतास किचनचा नवीन किचन. अरे वा, मस्त हो ताई, छान आहे आणि मोठा आहे किचन अगदी.
ठीक आहे, चालेल. मोठं आहे कम्पेअर, पहिलं वेगळं किचन, वेगळं डायनिंग, स्टोअर वेगळं, आता तसा भाग राहिलेला नाही आहे. आता ओव्हरऑल सगळं आमचं एकत्रच झालेलं आहो म्हणजे, आणि आमचं कुटुंब आता इथे जोडत गेलेलं आहे.
अरे वा. नाही, मागच्या वेळेस आपण आलेलो त्यावेळेस आपण आपली असूर थाळी पाहिली होती, बरोबर?
तर बरोबर,
तर मग इथे कोणती थाळी आपण आज पाहणार आहोत?
इथे welcome ऑफरमध्ये अनलिमिटेड चिकन थाळीची आपण सुरुवात केली आहे.
अनलिमिटेड चिकन थाळी
चिकन थाळी आणि ती 350 रुपयामध्ये.
350 रुपयामध्ये.
बरोबर बरोबर, थाळी 300 रुपयामध्ये.
नक्की अनलिमिटेड चिकन थाळी आणि ती फक्त 350 रुपयामध्ये कसं शक्य आहे? म्हणजे त्याच्यामध्ये फक्त चिकनचा रस्सा वगैरे असेल, भात असेल.
नाही, आम्ही त्या थाळीमध्ये काय देणार आहोत थोडक्यात ते तुम्ही बघा आणि याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक गोष्ट रिफिल करू शकता आणि काय काय देतोय ते तुमच्या डोळ्यांनी बघा आणि लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे तुम्हाला समजेल.
हां,
नुसता भात आणि रस्सा बिलकुल वाढत नाही आहे, तर हा गैरसमज थोडासा दूर करा.
तर आता पाहूया 350च्या अनलिमिटेड थाळीमध्ये नक्की संगीतास किचनमध्ये काय काय मिळणार आहे ते.
आहे, चालेल.
चला मंडळी.
सुरुवात आपण भाकरींपासून करतोय आणि भाकरींना सुरुवात झाली आहे, कारण की अनलिमिटेड थाळी वाढायची आहे. थाळीमध्ये गरम गरम भाकऱ्या येणार आहेत, तांदळाच्या आणि ज्वारीच्या भाकऱ्या आहेत. अजून त्यावेळेला जर एखाद्या तयार असतील भाकऱ्या तर त्याही तुमच्या थाळीत येतील.
अच्छा,
त्याच्यानंतर गरम गरम वडे तुम्हाला येतील. थाळीमध्ये जे आपण मेन कोर्स देणार आहोत ते बघा, इथे दिलेलं आहे चिकन सुखा, हा आहे चिकन मसाला, करी तयार होते आणि गरम गरम येणारी करी,
हां, करी तयार होते वाटतं. चिकन करी.
चिकनची करी, मालवणी चिकन.
ओ हो, हे 350च्या थाळीमधला चाललंय.
350 थाळीमध्ये याच्यातलं तुम्ही मनसोक्त खाऊ शकता.
आणि ते बघा तिकडे ताईंची वड्यांची तयारी चालू आहे. वड्याचं पीठ मळतात.
गरम गरम वडे.
मस्त फुगला वडा. अरे वा, छान. आणि हे काय चिकन लॉलीपॉप.
हे चिकन लॉलीपॉप आहे, बॉनलेस पकोडा झालेले आहे, कलेजी आहे.
संगीतास किचनचा बॅकबोन म्हणजे नरेंद्र दादा, तर तेही आहेत इथे.
नमस्कार,
आणि दादांची स्माईल बघा, स्माईल इतकं हसत आणि इतके आनंदी असतात ना नेहमी, आणि त्यांना अगदी आनंदाने सगळ्यांशी बोलायचं असतं. आल्यापासून मला नवीन किचनबद्दल सगळ्या गोष्टी सांगतात, हे ऐकून खूप छान वाटलं.
thank you. कसं वाटलं आमचं नवीन रेस्टॉरंट आणि किचन आहे ना?
मस्त, खूप छान आहे, छान आहे, समाधान वाटलं अगदी मनापासून.
समाधान वाटलं तुम्हाला? की भरपूर हॉटेलमध्ये तुम्ही व्हिजिट करता, त्या हिशोबाने विचारलं मी तुम्हाला.
नाही नाही, छान आहे, मोठा आहे, ऐसपैस व्यवस्थित स्वच्छताही ठेवलेली आहे तुम्ही, मस्त वाटलं बघून.
Thank you.
नवीन चेहरे दिसत आहेत.
आपली मुलं आहेत, अपकमिंग बॉसेस आमचे. हे मिस्टर नयन, संगीताची कॉपी आहे आणि ते माझी कॉपी आहे भूमिका.
नमस्कार. अच्छा अच्छा, संगीताताईंचा मुलगा आणि तुमची मुलगी का?
हा भूमिका
अरे वा, भूमिका. मग आता तुम्हाला मदत करायला पाहिजे.
ती करते करते सुट्टी दिलं ना आता, कॉलेजची सुट्टी झालेली आहे.
अच्छा, हां, अच्छा, त्याच्यामुळे संगीताताईंचा मुलगा आणि नरेंद्र दादांची मुलगी दोघा जण पण याच्यामध्ये त्यांना मदत करतात, हे बघून खूप छान वाटलं खरंच मस्त.
Thank you.
ताई, मग आज काय काय आपल्याकडे तयार आहे?
आजच्या जेवणाचा मेनू आहे पनीर मसाला आहे हा. आजच्या मेनूमध्ये दही पकोडा कढी, हे आहे छोले, वरण घट्ट आहे, सुकी भाजी संपली आहे पण बटाट्याची आणि वाटाण्याची भाजी सुकी केलेली, चिकन मसाला जी आता आपल्याकडे अनलिमिटेड थाली येते आणि त्यावेळेला अगदी घाई असते, म्हणून आता ह्या गोष्टी आम्ही तयार करूनच ठेवतो की आल्या की पटपट, कारण की त्याला पण की भरपूर कमी वेळ असतो.
वरण मस्त घट्ट आहे, अगदी संपली आहे सगळ्यामध्ये पूर्ण. हां हां, ओ
मग हा chicken masala, chicken leg piece मसाला, हो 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 हो.
बरोबर. chicken मसाला पण आहे, अगदी लेग पीस देताय तुम्ही, चिकन लेग पीस मसाला.
माशांची कढी आहे ही, Fish curry सुरमईची, हो.
Okay, fish curry. अच्छा, सुरमई करी. गुलाबजामुन पण आहेत
गुलाबजाम पण आहेत
स्वीटमध्ये.
स्वीटमध्ये. लहान मुलं आल्यानंतर त्यांना काहीतरी खायला हवं असतं.
हा, म्हणून हे आहेत फ्राईज.
फ्राईड्स. पीठ मळून झालेलं आहे, चपातीची सुरुवात होते आणि एवढी वर्ष आपण घरातून चपाती केली, हाताने केली, आता काहीतरी नवीन करतोय. चपाती कशी होते तुम्ही बघा आणि आम्हाला सांगा.
हॉटेलचा सुपर पॉवर का?
Super power.
Super power. गोळे तयार करून ठेवलेले आहेत.
गोळे तयार करून ठेवले आणि चपातीची सुरुवात झालेली आहे.
अरे वा. अच्छा, याच्या खाली एक्झॅक्ट ठेवायची चपाती, म्हणजे सेंटर कळेल आपल्याला असं.
हो,
खूपच छान होता ही तर. हे बघा फुगायला लागलं त्या बघा तिथे चपात्या.
हे तर खूपच फटाफट होतात.
एकदम.
एका तासात त्याला किती चपात्या होतात तयार?
700 चपाती.
अच्छा, एक मिनिट में 15 रोटी, क्या बात आहे. आणि अगदी पातळ आहे चपाती, मस्त.
एकदम फुलकाच तुमचा.
हे काय आहे ताई?
कलेजी फ्राय,
कलेजी फ्राय,
boneless pakoda, lollipop.
boneless pakoda, हे सगळं कशात आहे?
स्टार्टरला 350च्या थालीमध्ये तुम्ही मनसोक्त खायचं आहे.
350च्या थाळीमध्ये हे पण आहे, क्या बात आहे. आणि अजून तर येत आहे
मालवणी चिकन करी, करी खा मसाला.
मालवणी चिकन करी. आणि ही फिश करी कोणती आहे ताई?
हो, फिश करी नाही, याच्यामध्ये चिकनची करी आहे.
ही करी आहे. ओके, चिकनची करी आहे.
सलाद आहे, वडे आहेत, भाकरी आहे.
350 रुपयांमध्ये ही थाळी आहे, जी अनलिमिटेड आहे.
बरोबर आहे, 100%.
पक्का? ह्याच्यावरती नो एक्स्ट्रा चार्जेस? काही असे लपवलेत बिपवलेत?
नाही नाही, 5% GST घेणार फक्त.
ओके, 5% GST आहे फक्त, बाकी काही एक्स्ट्रा नाही आहे.
नाही आहे, बरोबर.
अहो ताई, माझा प्रतीक आहे ना, धीर आहे ना माझा छोटा, तर तो तर एकटाच म्हणजे 12-13 लॉलीपॉप तर तो एकटाच खाऊन जाईल.
आमच्याकडे 18 खाऊन गेले एक.
18 लॉलीपॉप खाऊन गेले आहेत
खाल्ले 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 खाल्ले. आणि मी आहे इथे बसलेली, तर बिलकुल काळजी नाही करायची. 350 रुपयामध्ये तुम्हाला याच्यातली प्रत्येक गोष्ट तुम्ही खाऊ शकता, मनभर आणि पोट भरून, आणि मागू शकता.
आणि एक्स्ट्रा मागवू शकता.
तुम्हाला काही आणि काही 1 रुपयावरती नाही द्यायचा. 350 रुपये फक्त एका थाळीमध्ये दुसरं माणूस नाही खाऊ शकणार. शेअरिंग नाही आहे थाळीमध्ये, बिलकुल नाही.
नो शेअरिंग.
तर हे आहे 5% आपला जो रेग्युलर टॅक्स आहे तेवढाच, आणि 350 रुपये थाळीची किंमत आहे.
पण ते 350 रुपयामध्ये तुम्ही बरेच पदार्थ देतात आणि मला तरी असं वाटतं की भरपूर आहे 350मध्ये. तर मग वाट कसली बघताय, लवकर या संगीतास किचनमध्ये, जे की अंधेरीला आहे. आणि ताई खूप मेहनती आहेत <laughs> आणि त्यांनी हे सर्व खूप मेहनतीने उभारलेलं आहे. तर मला असं वाटतं की आपण या ताईंना पाठिंबा द्यायला पाहिजे आणि 350ची थाळी अशी गर्दी झाली पाहिजे ना ताईंच्याकडे की काय बघायलाच नको. मग ताईंना चपात्या भाजत बसाव्या लागतील, हो ना ताई?
नाही, याच्यामध्ये
नाही, तेही कष्ट केलेत, कारण आता तर मशीन आलेली आहे ना.
मशीन आलेली आहे चपातीची.
<laughs> ताई कधीही आले तरी पण ही थाळी मिळणार आपल्याला.
नाही, या थाळीला आम्ही वेळेची मर्यादा दिलेली आहे, कारण की आता आम्ही ज्या परिसरात आहोत, ज्या नवीन ठिकाणी आम्ही पोहोचलो आहे तिथे पूर्ण कॉर्पोरेट एरिया आहे. तर 12:30 म्हणजे 12च्या नंतर ते 3:30 वाजेपर्यंत, दुपारी 3:30पर्यंत या थाळीची वेळ दिलेली आहे आम्ही. आणि ते सोमवार ते शुक्रवारच ही थाळी तुम्हाला मिळेल,
सोमवार ते शुक्रवार मध्येच तुम्हाला यायचे बरं का, नाहीतर शनिवारी याल आणि मला सांगाल रंजिता 350ची थाळी नाही मिळाली मला, तो ऐसा नहीं चलेगा भाई, हमने पहले ही बोल दिया है सोमवार ते शुक्रवार ओनली 350ची थाळी, आणि ती पण दुपारी येस 12 ते 3:30 पर्यंत.
12 ते 3:30पर्यंत
आणि मंडळी, जर तुम्ही ग्रुपने येत असाल ना दुपारच्या वेळेस लंचला, तर आधी फोन करून सांगा. म्हणजे जर ही थाळी हवी असेल तर अगोदर फोन करून कन्फर्म करा. समजा 15 जणांचा ग्रुप येत असेल किंवा 10 जणांचा एकत्र येत असेल तरी फोन करून एकदा कन्फर्म सांगा की बाबा आम्ही एवढे एवढे जण येतोय, तर तयारी करून ठेवा.
बरोबर.
म्हणजे ताई सगळी तयारी करून ठेवतील, म्हणजे कसं तुम्हाला आल्या आल्या गरम गरम जास्त वेळ वाटही नको बघायला, फटाफट फटाफट तुमचे थाळी येतील आणि मग तुम्ही सगळेजण गरम गरम मस्त छान छान या पदार्थांचा आस्वाद घ्याल.
आणि
अच्छा ताई, अजूनही मला विचारायचं होतं, ती जी आपण लास्ट टाइम असूर थाळी कव्हर केली होती ती अजूनही आहे का आपल्याकडे?
ती असूर थाळी अजूनही तशीच आहे आणि लोक समाधानाने खात आहेत आणि अजूनही त्या थाळीला तेवढाच प्रतिसाद आहे. फक्त थाळीची किंमत जी पहिली 2100 रुपये होती ती 2500 रुपये झालेली आहे, 2500 रुपये. आणि त्या थाळीला सेम वेळेचं मर्यादा नाही आहे. फक्त तुम्ही एक 3 ते 4 तास आधी बुक करा थाळी आणि ती थाळी तुम्ही खायला या. आणि 6 लोकांची मर्यादा या थाळीमध्ये आहे.
ताई, असूर थाळीमध्ये काय काय आहे?
असूर थाळीमध्ये काय नाही आहे असा मला एक प्रश्न असतो, अरे हे नाही आलं, हा एक प्रश्न होतो. पण असूर थाळीमध्ये काय आहे तर मटणाचे ती जवळजवळ 4 मेन कोर्स आहेत. मटन सुका, मसाला, करी, खिम्याचा पुलाव, चिकन अंडी, बटर चिकन, चिकन मसाला, करी, सुखा, चिकनची बिर्याणी.
खिमा.
नंतर स्टार्टरमध्ये सेम जे तुम्हाला अनलिमिटेड थाळीमध्ये दिलेलं आहे, कलेजी, पकोडा आणि लॉलीपॉप या गोष्टी पण आहेत. भाकरी आहे, वडे आहेत, जिरा राईस आहे, त्याच्यामध्ये डिझर्ट आहे, सोलकढी आहे. अशा सगळ्या गोष्टी ज्या आपण पूर्ववत देत होतो तो आजही तेवढ्याच देतोय.
आणि तुम्हाला असूर थाळीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर मी लिंक माझ्या डोक्यावरतीही आहे बघा, कोपऱ्यामध्ये दिसते का, डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे, काही काळजी करू नका. लिंकवरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की असूर थाळी कशी आहे आणि त्यामध्ये मला काय काय मिळणार आहे ते.
पाहून घ्या काय आहे सगळ्यात महत्त्वाचं सांगितलेलं आहे.
प्राइस ताईंनी ऑलरेडी सांगितलेली आहे. येस.
या असुर थाळीवर मी पुन्हा एकदा असं मला एक विश्वास आहे, एखादी गोष्ट घडते तर ती वेळ असते आणि ती वेळ कदाचित परमेश्वराने वरतून लिहून दिलेली आहे. ही थाळी आपण 5000 ऑलमोस्ट क्रॉस केलेली आहे. ज्या दिवशी जी तयार थाळी झाली, वेक अँड बाईट चॅनलनी ही सागर संकेतनी थाळी तयार केली, त्या थाळीची जी चव होती ती आजही तशीच आहे. म्हणजे कमीत कमी नक्की हा परमेश्वराचा दिलेला आशीर्वाद आहे. आणि 5000 थाळी क्रॉस केली.
अरे वा, खूप छान,
आज हे सगळे जो मोठं झालेलं आहे तो हा सगळा भाग हा कदाचित असुर थाळीने दिलेला आशीर्वाद आहे आम्हाला. नाव त्याच्यामध्ये जरी असुर असलं तरी देवाचा आशीर्वाद याने भरभरून दिलेला आहे.
क्या बात आहे, मस्त, खूपच छान, ऐकूनही खूप छान वाटलं. आणि मंडळी, तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद देखील द्या, कारण ताईंनी मी तुम्हाला आधी देखील सांगितलं हे सगळं खूप मेहनत करून उभारलेलं आहे. ताई, तुम्ही कधी सुरुवात केली होती? एकदा तसा
तिकडे आपल्याला जयबीनगरमध्ये 7 वर्ष पूर्ण झाली.
हां,
आता इकडे आपल्याला 2 महिने पूर्ण झाली, तिसऱ्या महिन्याची सुरुवात झाली आहे. पुन्हा आपण एक नवीन सुरुवात करतोय नवीन जागेमध्ये. आता सगळ्या मंडळींचा आपल्याला आशीर्वाद आणि प्रेम, पुन्हा पुन्हा तशीच सुरुवात झालेली आहे, नवीन जागा आहे.
कंबर कसून असं उभं राहायचं आता, कारण की नवीन जागा झालेली आहे चेंज.
आणि
नंबर दिलेला आहे, हे बघा मंडळी, जर तुम्हाला ॲड्रेस नाही मिळाला ना काही हरकत नाही, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि प्रॉपर ॲड्रेस विचारा, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल, जास्त शोधत बसावं लागणार नाही, कारण थोडंसं असं मध्ये आहे त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. पण तुम्ही नंबर आहे दिलेला, त्याच्यावरती कॉल केला तर लगेच तुम्हाला ॲड्रेस मिळेल. आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इकडचं गुगल लोकेशन पण दिलेलं आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला पाहिजे ताईंना. ताई एवढा कंबर कसून उभ्या राहिल्या, पुन्हा एकदा नव्याने त्यांनी सुरुवात केली आहे.
काही कारणास्तव त्यांना ती जागा सोडून दुसरीकडे सुरुवात केली आहे. तर सगळ्यांनी आपण जरा पाठिंबा देऊया ताईंना एकदा पुन्हा. जरा ताई जमके कामाला ताईंनी सुरुवात केली पाहिजे, होय ना ताई?
नक्की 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 नक्की.
<laughs>
मला असं वाटतं तुम्ही आता सुरुवात करावी, कारण की अनलिमिटेड आहे. जोपर्यंत तुम्ही मागत राहणार तोपर्यंत आम्ही देत राहणार. तर वेळ भरपूर झालेली आहे आणि तुम्हाला येऊनही बराच वेळ झाला आहे. तर आता जेवणाला सुरुवात करा. दादांनाही बोला, जेवणही थंड होईल.
थंड होईल नाही का जेवण? नाही नाही, चला आता आपण सुरुवात करूया. आता मी तुम्हाला सांगते चव कशी आहे. म्हणजे या लवकर. चिकन लॉलीपॉप, कलेजी fry, chicken pakoda, chicken fry, chicken masala, chicken curry, Malvani chicken curry, कोंबडी वडे, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, सोलकढी, हे सगळं फक्त 350 रुपयामध्ये अनलिमिटेड थाळीमध्ये आहे बरं का. वाट कसली बघताय, या लवकर संगीतास किचन अंधेरीला. चिकन लॉलीपॉप, शेजवानही दिलेला आहे सोबत. चिकन मसाला घेते मी आणि गरम गरम वडे. वडे आणि चिकन काय खाल राव तुम्ही. Sangeeta's kitchen unlimited veg non veg थाळी, व्हेज थाळी पण आहे बरं का यामध्ये. हां, आणि त्याची प्राइस पण 350 आहे. व्हेज थाळीमध्ये आमरस पण आहे. आ जाओ दिखा देंगे. असुर थाळी, हा आ जाओ खिला देंगे.
खिला देंगे.
असुर थाळी, यमराज थाळी, बाबा बाबा बाबा. आणि याच्यामध्ये किती आयटम्स आहेत बघा. हे बघा, असुर थाळीमध्ये, यमराज थाळीमध्ये चिकन थाळी, देसी चिकन थाळी पण आहे आपल्याकडे, अंडा थाळी पण आहे. काय खाणार ते फक्त ऑर्डर करा. संगीतास किचनमध्ये सगळं मिळेल.
सगळं मिळेल आणि लाईव्ह असेल, फ्रेश असेल, ऑन the spot तुम्हाला बसून गरम गरम बनवून दिलं जाईल, जे कुठलीही हॉटेल नाही देत. काय का सगळ्याकडे जनरली फ्रोझन किंवा हाफ कुक असतं, आपल्याकडे तो प्रकार नाही आहे. ग्रेव्हीज वगैरे सगळं फ्रेश. तुम्हाला ॲसिडिटी, गॅस असा प्रकार आमच्याकडनं अनुभव नाही मिळणार तुम्हाला.
अरे वा, क्या बात आहे, खूपच छान. दादा, इकडचा प्रॉपर ॲड्रेस सांगा ना.
इकडचा प्रॉपर अंधेरी कुर्ला रोडवरती आहोत आपण, near Kanakia wall street, Bela Nivas bus stop आहे, त्याच्या नियर बाय एक लेन आहे फ्रँको इंडिया कंपनीच्या बाजूच्या याच्यामध्ये. तिथे आमचं लँडमार्कमध्ये आहे Fab hotels, Veera residency, universal banquet hall, चकाला, अंधेरी ईस्ट.
आणि इकडचा जो नंबर आहे, जर तुम्हाला ॲड्रेस नाहीच मिळाला तर नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये इकडचं गुगल लोकेशनची लिंक दिलेली आहे, सो तुम्ही डायरेक्टली कॉल करून देखील येऊ शकतात. गुगल लोकेशनचा मॅपचा वापर करून देखील येऊ शकता. तर नक्की या आणि संगीतास किचनला नक्की भेट द्या. संगीताताई आता थोडेसे बिझी आहे, त्यामुळे मग दादांना मी विचारलं ॲड्रेस प्रॉपर. काय दादा बॅकबॉन आहेत, सो दादांनाही विचारलं पाहिजे, सगळ्या गोष्टी माहिती आहे तशा दादांना. <laughs> तर मंडळी, संगीतास किचनला नक्की भेट द्या. ताई खूप मेहनतीने ताईंनी हे त्यांचं जग उभारलेलं आहे संगीतास किचनचं. तर नक्की भेट द्या, पाठिंबा द्या आणि नक्की विजिट करा एकदा तरी संगीतास किचनला. असूर थाळी खाऊ शकता, अनलिमिटेड थाळीचा आस्वाद घ्यायला विसरू नका. अंधेरीला या आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. टिल then bye bye मंडळी. खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. बाय.